मराठी द्वेष्ट्या श- निशिकांत दुबेंनी आणखी एक खळबळजनक विधान केलंय... पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भाजपाची मजबुरी आहेत. नरेंद्र मोदी आमचे नेते नसतील तर भारतीय जनता पक्ष एकशे पन्नास जागाही जिंकू शकणार नाहीत, असं विधान निशिकांत दुबे यांनी केलंय... आणि आज मोदींना भाजपाची गरज नाही तर भाजपला मोदींची गरज आहे, असं देखील त्यांनी म्हटलंय... तर मोदींचा भाजपवरचा वचक कमी होताना दिसत असल्याची टीका काँग्रेस नेत्या वर्षा गायकवाड यांनी केली आहे.
मुझे तो अभी पंद्रह बीस साल तक जो है मोदी ही नजर आ रहे हैं. यदि मोदी जी हमारे नेता नहीं है तो भारतीय जनता पार्टी डेढ़ सौ सीट भी नहीं जीती. दो हज़ार उनतीस चुनाव भी भारतीय जनता पार्टी की मजबूरी है कि मोदी जी के नेतृत्व में ही लड़ना पड़ेगा.
असं आहे की निशिकांत दुबेने जे हे स्टेटमेंट केलं आहे, तर मला असं वाटतंय की आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा भाजपावरचा आणि आर एस एसवरचा कुठेतरी काहीतरी जो वचक होता तो कमी झालेला आहे असं मला वाटतं. कारण ज्या तऱ्हेने हे स्टेटमेंट बाहेर आलेलं आहे आणि त्यांच्या सांसदाकडून आलेलं आहे, तर मला असं वाटतं की या संदर्भामध्ये त्यांची मिटिंग होईल आणि येणाऱ्या काळामध्ये काही फेरबदल दिसले तर ते आश्चर्य वाटता कामा नये.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.